नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत वन टक्स ब्लाऊजची स्टिचिंग. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वन टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग कशी करायची आणि तयार केलेले पेपर पॅटर्न जे आहे ते अस्तरवर ठेवून कसे कटिंग करायचे ते सांगितलं होतं. तो जर व्हिडिओ बघितला नसेल तर तो व्हिडिओ अगोदर तुम्ही चेक करा, म्हणजे तुम्हाला याची स्टिचिंग समजेल. आणि याच्या बॅक पार्टला डिझाईन आहे ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त वन टक्सच्या पुढच्या पार्टची शिलाई इथे बघणार आहोत. तर इथे बघा, जे आपण कटिंग करून घेतलेले होते पॅटर्न ते इथं घेतलेलं आहे. आणि इथे बघा, जो आपला मेन ब्लाऊज पीस आहे ना तो असा उलटा ठेवलेला आहे, म्हणजे जी बाजू आहे ते उलट बाजू आहे आणि त्याच्यावर इथं अस्तर ठेवून घ्यायचं आहे. तर इथे बघा, ठेवताना आपल्याला असं समोरासमोर ठेवून घ्यायचं, म्हणजे जे दोन्ही पार्ट आहेत ते आपले एकसारखे जोडले जात नाहीत. नाहीतर जे नवीन शिकणारे असतात त्यांना हा प्रॉब्लेम होतो की दोन्ही जे पार्ट आहेत ते एकाच साईडचे जोडले जातात. त्याच्यामुळे ठेवताना नेहमी असं समोरासमोर ठेवायचं आणि नंतर मग एक पार्ट जो आहे तो आपला फोल्ड करून साईडला ठेवून द्यायचा आणि एकाच पार्टला आपल्याला इथं पूर्ण चारी बाजूने इथं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. ते इथे बघा, अस्तरला पूर्ण पाव इंच एवढं शिलाई मार्जिन सोडून इथे आपल्याला जसं अस्तर आहे सेम त्याच पद्धतीने पूर्ण इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे बघा, एका पार्टला आता आपली पूर्ण शिलाई मारून झालेली आहे. त्याच्यानंतर हा ब्लाऊज पीसचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथे आपल्याला व्यवस्थित फिनिशिंगमध्ये पूर्ण कापून टाकायचा आहे आणि सेम याच पद्धतीने जो दुसरा पार्ट आहे तो आपल्याला इथं जोडून घ्यायचा आहे. तर इथे बघा, दुसरा पार्ट पण मी इथे जोडून घेतलेला आहे. त्याच्या पण जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो इथे कट करायचा आणि जो टक्स आहे मध्ये दिलेला तो आपल्याला मेन टक्स द्यायचा आहे. तर इथे बघा, टक्स देताना जो आपला पॉईंट आहे तो बरोबर व्यवस्थित पकडायचा आणि दोन्ही पण जे पार्ट आहे ते व्यवस्थित असे पकडायचे आणि अर्धा इंच एवढं आपल्याला मार्जिन सोडून इथं टक्सचा जो आहे तो इथे मारायचा आहे. पण पकडताना आपल्याला व्यवस्थित पकडायचा आहे, जो मेन पॉईंट आहे ना तो तिरका नाही झाला पाहिजे. ते त्याप्रमाणे व्यवस्थित असं आपल्याला अर्धा इंच एवढं मार्जिन सोडून इथं शिलाई मारून घ्यायची आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता सेम त्याच पद्धतीने इथे आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे आणि टक्सवर आपल्याला डबल शिलाई मारून घ्यायची आहे. ओके, तर इथे बघा टक्सची शिलाई मारून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट पप आलेला आहे. आपण इथं कप्सचा पण यूज केलेला नाही आहे तरी पण एकदम परफेक्ट असा पप आलेला आहे. त्यामुळे याची कटिंग तुम्ही एकदा अवश्य बघा, खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला याची कटिंग सांगितलेली आहे. आणि इथे एक टक्स मी दिलेला आहे तो पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण कस्टमरची हाईट कमी आहे आणि त्यांना हुकाईची पट्टी जास्त लांब आवडत नाही, त्याच्यामुळे मी त्या हा टक्स दिलेला आहे. पण हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला मारायचा असेल तरच तुम्ही मारा, नसेल मारायचा तर काहीच प्रॉब्लेम नाही. ते आहे असाच तुम्ही इथं कमरपट्टी हुकाई पट्टी लावून घेऊ शकता. तर इथे बघा, आता आपण हुकाची पट्टी लावून घेऊया.
त्याच्यासाठी इथे बघा सरळ बाजूने इथं आपल्याला पट्टी लावायला चालू करायचं आहे. हुकाची पट्टी लावण्यासाठी मी इथं दीड इंचाची पट्टी घेतलेली आहे. सरळ शिलाई मारली, त्याच्यानंतर पलटी करायचा आणि त्याच्यावर दाब शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर ब्लाऊज उलटा करायचा आणि बघा उलट साईडने आपल्याला किनारीला एक शिलाई मारून घ्यायची आणि नंतर पट्टीच्या साईडला एक शिलाई मारून घ्यायची. अशा प्रकारे आपली हुकाची पट्टी लावून झाली. सेम याच पद्धतीने आपल्याला लुकाची पट्टी लावायची आहे. फक्त लुकाची पट्टी जोडताना आपल्याला अस्तरच्या बाजूने म्हणजेच ब्लाऊजच्या उलट बाजूने जोडायला चालू करायची असते. तर बऱ्याच साऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लुकाची पट्टी परफेक्ट कशा पद्धतीने लावायची ते मी सांगितलेलं आहे, त्यामुळे या व्हिडिओमध्ये मी ते तुम्हाला दाखवलेलं नाही आहे. जर तुम्हाला जमत नसेल तर शॉर्ट्समध्ये पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे, हुकाई पट्टी कशी अटॅच करायची एकदम सविस्तर सांगितलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की चेक करू शकता. तर इथे बघा हुकाची पट्टी लावून झाली. त्याच्यानंतर आता आपल्याला कमरपट्टी जोडून घ्यायची आहे. कमरपट्टी जोडण्या अगोदर एक गोष्ट तुम्हाला चेक करायची आहे. जेव्हा पण आपण हुक आणि लुकची पट्टी जोडतो त्यावेळेस कमरपट्टी जोडायच्या अगोदर चेक करायचं आपले दोन्ही पार्ट एकसारखे आहेत का, कमी जास्त असतील तर आपल्याला एकसारखे करून घ्यायचे आहेत. तरी मी इथे चेक केलं, दोन्ही पण बरोबर होते. आणि त्याच्यानंतर इथे बघा गळापट्टी लावण्यासाठी सुद्धा मी सव्वा इंचाची पट्टी घेतली, सरळच घेतली होती आणि जिथे गोल भाग आहे तिथे मी असे दोन तीन चुन्या दिल्या आणि त्याच्यावर नंतर बघा शिलाई मारून दाब शिलाई मारून ही पूर्ण पट्टी आहे ती आतल्या साईडला टाकायची आणि पाव इंच एवढं मार्जिन सोडून इथं आपल्याला गळ्याला ही पट्टी लावून घ्यायची आहे. आणि सरळ पट्टीमध्ये सुद्धा खूप सुंदर अशी फिनिशिंग येते आपल्या गळ्याला आणि तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा आपला वन टक्स ब्लाऊज इथं बनवून तयार झालेला आहे. आता दोन्ही पार्ट बघा, गळापट्टी लावल्याच्या नंतर सुद्धा आपल्याला चेक करायचं आहे की दोन्ही पार्ट सेम आहेत का. तर इथे बघा दोन्ही पार्ट एकदम परफेक्ट आलेले आहेत, गळा पण एकदम परफेक्ट असा गोल आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वन टक्स ब्लाऊजला विदाऊट पॅडेड.